दोन-अडीच वर्ष मागं गेलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात एका नावाचा प्रचंड दरारा होता. ते नाव म्हणजे किरीट सोमय्या. किरीट सोमय्या पत्रकार परिषद घेणार असतील तर विरोधी पक्षातल्या अनेकांना घाम फुटायचा. किरीट सोमय्या पत्रकार परिषदेतून कुणावर आरोप करणार, काय आरोप करणार, कुणाचा घोटाळा बाहेर काढणार, असे अनेक प्रश्न पडायचे. भ्रष्टाचारी नेत्यांची कुंडली सोमय्यांकडे असते, तेच भ्रष्टाचारी नेत्यांचं भविष्य ठरवू शकतात, इथपर्यंत सोमय्यांची इमेज तयार झाली होती. त्यामुळे ज्या ज्या वेळी सोमय्या यांचं नाव चर्चेत यायचं तेव्हा त्यांनी कुणाचा तरी घोटाळा बाहेर काढलेला असायचाच, कुणावर तरी काहीतरी आरोप केलेले असायचेच. पण आता सोमय्या यांचं नाव एका वेगळ्या कारणासाठी चर्चेत आलंय, त्यांनी टाकलेल्या लेटर बॉम्बसाठी. त्यांनी आपल्याच पक्षाविरोधात हा लेटर बॉम्ब टाकलाय. आगामी निवडणुकीच्या तोंडावर त्यांना पक्षानं निवडणूक आयोग संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी दिली होती, पण त्यांनी ही जबाबदारी स्पष्टपणे नाकारली आहे. त्यांनी पत्राद्वारे ही नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे राज्यातलं भाजपचं नेतृत्व तोंडावर पडलंय. विशेष म्हणजे मागच्या 10 वर्षात जेव्हापासून केंद्रात मोदी सरकार आलंय तेव्हापासून कोणत्याही भाजपच्या नेत्यानं अशा प्रकारे नेतृत्वाच्या विरोधात जाण्याची हिंमत केली नव्हती. पण ही हिंमत सोमय्या यांनी दाखवली आहे. असं करण्यामागं नेमकं काय कारण असू शकतं? सोमय्यांना राज्यातल्या भाजप नेत्यांचा एवढा संताप का आलाय? सोमय्यांचा लेटर बॉम्ब भाजपचे डोळे उघडणारा आहे का? या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही बघताय BolBhidu. तर सगळ्यात आधी सोमय्यांची नियुक्ती कुठे आणि कशी झाली ते पाहूयात. तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सगळ्याच पक्षांच्या राजकीय हालचालींना वेग आलाय. निवडणुकीची रणनीती आखली जाते. काही दिवसांपूर्वी भाजपनं माजी खासदार रावसाहेब दानवे यांची निवडणूक संयोजकपदी नियुक्ती केली होती. त्यामुळे राज्यातल्या निवडणुकीची सगळी जबाबदारी त्यांच्याकडे आली. संयोजकपद मिळाल्यानंतर दानवे कामाला लागलेत. भाजपनं त्यांच्या अंडर एकूण 16 समित्या स्थापन केल्याची माहिती आहे. या समित्यांवर राज्यातल्या वेगवेगळ्या नेत्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्यातल्या महत्त्वाच्या नेत्यांकडे ही जबाबदारी दिली आहे. अशीच एक जबाबदारी किरीट सोमय्या यांना दिली. दानवे यांनी त्यांची नियुक्ती निवडणूक आयोग संपर्क प्रमुख म्हणून केली होती, पण ही नियुक्ती झाल्यानंतर सोमय्या यांनी या पदावर काम करण्यास स्पष्ट नकार दिलाय. पक्ष नेतृत्वाला अपमानास्पद वागणूक देऊ नये अशा शब्दात त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आता किरीट सोमय्या पत्रात नेमकं काय म्हणाले ते देखील पाहूयात. रावसाहेब दानवे यांना लिहिलेल्या पत्रात किरीट सोमय्या म्हणाले की आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी निवडणूक आयोग संपर्क प्रमुख म्हणून माझ्या नावाची मला न विचारता घोषणा केली. ही पद्धत चुकीची आहे, मला अमान्य आहे. आपण यासाठी अन्य कुणाची तरी नियुक्ती करावी. 18 फेब्रुवारी 2019 रोजी भाजप शिवसेना यांची वरळीतल्या ब्लू सी हॉटेलमध्ये संयुक्त पत्रकार परिषद पार पडली होती. उद्धव ठाकरे यांच्या आग्रहामुळे भाजप नेत्यांनी मला पत्रकार परिषद सोडून जाण्याचे निर्देश दिले.
तेव्हापासून आजपर्यंत मी भाजपचा एक सामान्य सदस्य म्हणून काम करतोय. मधल्या काळात ठाकरे सरकारचे घोटाळे बाहेर काढण्याची जबाबदारी मी स्वीकारली होती. माझ्यावर 3 वेळा जीवघेणे हल्ले झाले, तरीही मी जबाबदारी पार पडली. गेली 5.5 वर्ष सामान्य सदस्य म्हणून आपण माझ्यावर प्रेम करत आहात, ते पुरेसे आहे. विधानसभा निवडणुकीत मी स्वतःला पूर्णपणे झोकून दिलंय. काम करतोय, काम करत राहणार. आपल्या समितीचा सदस्य नाही. आपण आणि प्रदेश अध्यक्षांना पुन्हा अशा प्रकारची अपमानास्पद वागणूक देऊ नये अशी मी विनंती करतो. आता सोमय्या यांनी लिहिलेल्या प्रत्येक शब्दातून आणि ओळीतून त्यांची नाराजी स्पष्टपणे दिसून येते. पत्रात त्यांनी विधानसभेत काम करत राहीन असं म्हटलं असलं तरी त्यांनी निवडणुकीतून अंग काढून घेतल्याची देखील चर्चा आहे. त्यांनी 2019च्या भाजप शिवसेनेच्या पत्रकार परिषदेचाही उल्लेख केला. या पत्रकार परिषदेतून सोमय्या यांना एक प्रकारे हाकलून दिलं होतं. खरं तर 2017च्या दरम्यान भाजप आणि शिवसेनेतली धुसफूस चव्हाट्यावर आली होती. शिवसेना नेत्यांकडून अनेकदा सरकारमधून बाहेर पडण्याची धमकी दिली जात होती. आम्ही राजीनामे खिशात घेऊन फिरतो असं सांगितलं जात होतं. त्यामुळं 2019च्या लोकसभेला आणि विधानसभेला भाजप शिवसेना युती तुटेल अशी परिस्थिती निर्माण झाली होती. युती तुटेल ही शक्यता लक्षात घेऊन सोमय्या यांनी उद्धव ठाकरेंविरोधात टीकेची झोड उठवली. मुंबई महापालिकेत प्रचंड भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला. त्यांनी ठाकरेंचा उल्लेख मातोश्रीवरचा माफिया असा केला होता. या आरोपानंतर भाजप शिवसेना एकत्र येणारच नाही असं चित्र निर्माण झालं. पण तत्कालीन भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह यांनी मातोश्रीवर जाऊन ठाकरेंची भेट घेतली. एकत्र निवडणुका लढण्याचा निर्णय झाला. जागा वाटपाचं सूत्र ठरलं. याची घोषणा वरळीतल्या ब्लू सी हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेऊन करण्यात आली. पण सोमय्या यांनी ठाकरेंवर केलेल्या आरोपांमुळे त्यांना एक प्रकारे पत्रकार परिषदेतून हकलून देण्यात आलं. ही सगळी खदखद सोमय्यांनी पत्रातून व्यक्त केली. समितीवर काम करण्यास नकार दिला. पण सोमय्या यांचा लेटर बॉम्ब भाजपचे डोळे उघडणारा असल्याचं बोललं जातंय. याचं पहिलं कारण म्हणजे निष्ठावंतावर झालेला अन्याय. किरीट सोमय्या हे भाजपचे जुने जाणते नेते आहेत. 1975 साली जयप्रकाश नारायण यांनी इंदिरा गांधींविरोधात काढलेल्या आंदोलनात ते विद्यार्थी नेते म्हणून सहभागी झाले होते. त्यानंतर त्यांनी भाजपात प्रवेश केला. तेव्हापासून ते भाजपाशी एकनिष्ठ राहिले. ते 1995ला मुलुंडमधून आमदार झाले. 1999 आणि 2014 मध्ये मुंबई उत्तर पूर्वमधून खासदार झाले. 2019 मध्ये त्यांना लोकसभेचं तिकीट दिलं जाईल असंही बोललं जात होतं. पण ठाकरेंच्या दबावामुळे त्यांचं तिकीट कापलं. त्यांच्या मतदारसंघात शिवसैनिकांनी सोमय्यांचं काम करणार नाही अशी भूमिका घेतली होती. त्यामुळे भाजपनं त्यांचं तिकीट कापून नगरसेवक राहिलेला मनोज कोटक यांना मैदानात उतरवलं. तेव्हापासून किरीट सोमय्या कोणत्याही राजकीय पदावर नाहीत. यंदाच्या लोकसभेतून त्यांना तिकीट मिळेल असंही बोललं जात होतं. पण यंदाही त्यांचा पत्ता कट झाला. त्यामुळे भाजप कुठेतरी निष्ठावंतावर अन्याय करतंय असा स्पष्ट मेसेज देण्याचा प्रयत्न सोमय्यांनी केलाय. याचं दुसरं कारण म्हणजे न झालेलं राजकीय पुनर्वसन. 2019 साली तिकीट कापल्यानंतरही सोमय्या पक्षात सक्रिय होते. मधल्या काळात त्यांनी मविआ सरकारचे अनेक घोटाळे बाहेर काढले.
कोविड सेंटर घोटाळा, खिचडी घोटाळा यासह रश्मी ठाकरे, मिलिंद नार्वेकर, अनिल परब, रवींद्र वायकर, यामिनी जाधव, प्रताप सरनाईक, हसन मुश्रीफ अशा अनेक नेत्यांवर आरोप केले. या सगळ्या नेत्यांना त्यांनी शिंगावर घेण्याचं काम केलं, पण बदल्यात सोमय्यांना काहीच मिळालं नाही. सध्या विरोधकांना शिंगावर घेण्याचं काम प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, नारायण राणे, नितेश राणे असे नेते करतायत. या सगळ्या नेत्यांचं कुठे ना कुठे राजकीय पुनर्वसन करण्यात आलंय, पण तसं सोमय्यांच्या बाबतीत मात्र झालं नाही. लोकसभेत तिकीट कापल्यानंतर राज्यसभा किंवा विधान परिषदेवर त्यांची वर्णी लावली जाईल असंही बोललं जात होतं. दोन्ही ठिकाणी त्यांना संधी दिली नाही. अशोक चव्हाण, धैर्यशील पाटील यांच्यासारख्या बाहेरून आलेल्या नेत्यांना भाजपनं राज्यसभेवर संधी दिली. राजकीय पदावर वर्णी लावण्याऐवजी निवडणूक आयोग संपर्क प्रमुख पदावर नियुक्ती करून पक्षानं आपली बोळवण केली असं सांगण्याचा प्रयत्न देखील सोमय्यांनी पत्रातून केला. याचं तिसरं कारण म्हणजे भाजपचा लहरीपणा. सोमय्या यांनी ज्या ज्या नेत्यांवर बेछूट आरोप केले होते त्यातले बहुतांशी नेते सध्या महायुती सरकारमध्ये आहेत. बरेच नेते मंत्रिमंडळात देखील आहेत. सोमय्या यांनी ज्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्याच नेत्यांसोबत भाजपनं सरकार स्थापन केलं. यामुळे सोमय्यांची नाचक्की झाली. शिवाय भाजपचा राजकीय लहरीपणा देखील दिसून आला. आरोप झालेल्या नेत्यांसोबत भाजपनं सरकार स्थापन केलं, पण त्यासाठी किरीट सोमय्यांचा बळी दिला, त्यांना विलन ठरवलं. लेटर बॉम्बमधून भाजप राजकीय स्वार्थासाठी कुणाचाही बळी देऊ शकतो असा मेसेज देण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केलाय. दरम्यानच्या काळात त्यांचे खासगी व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते, तेव्हा देखील पक्षाने त्यांना म्हणावा तसा पाठिंबा दिला नसल्याचे आरोप झाले आणि सोमय्या एकटे पडल्याचं चित्र निर्माण झालं. किरीट सोमय्या यांनी टाकलेलं लेटर बॉम्ब आणि त्यातून निर्माण होणाऱ्या प्रश्नामुळे हे लेटर बॉम्ब भाजपचे डोळे उघडणारं असल्याचं बोललं जातंय. या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? लेटर बॉम्ब टाकून संताप व्यक्त करण्यामागं आणखी काय कारण असू शकतात? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करायला विसरू नका.